अरे त्यात नाही रे त्या. अरे टंड्या.
वळा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या कार्यक्रमानिमित्त मी PS motewad साहेबांना विनंती करतो की आपले
एक मिनिट रे, माझी चप्पल, माझी चप्पल.
हो साळवी या, दोन शब्द आपले मनोगत व्यक्त करायचे आहे.
हो, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
फक्त दोन शब्द.
स्पीकर जाऊ नका, आवाज येतो.
आज अण्णाभाऊ साठे जयंती, 105वी जयंती आपण साजरी करत आहोत. इथे आपल्यामध्ये PS motewad साहेब हे आपल्या अण्णाभाऊ साठे चळवळीचे आताचे प्रवक्ते आहेत. सुरेंद्र कांबळे, शाखा प्रमुख महेंद्र कांबळे, धनाजी भीमा, आपले सोनकांबळे साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थित आपण अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करत आहोत. मला खूप आनंद होतो आज. आज भारतामध्ये भारताचे सर्वप्रथम मानव नागरिक म्हणून रशियामध्ये पहिले आपल्या अण्णाभाऊ साठेचा गेले होते आणि त्यांचा तिथं पुतळा पण आहे, त्यांची जयंती पण साजरी केली जाते तिथे. बस, अजून मी काय बोलू शकत नाही. आनंद झाला, सर्वांनी उपस्थिती लावली. खूप खूप धन्यवाद.
भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज ज्या महामानवाची आपण जयंती इथे साजरी करत आहोत, साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज आपल्या या मंडळातर्फे मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित लहुजी सेनेचे PS Motewad साहेब उपस्थित आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या जीवनामध्ये फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकून आपला आवाज रशियापर्यंत पोहोचवला आणि महाराष्ट्र एकीकरणासाठी चळवळ निर्माण केली, मजुराचे प्रश्न सोडविले. आपल्या जीवनात खडतर प्रवास करून त्यांनी गोरगरिबासाठी कष्ट करून गोरगरिबासाठी लढा दिला. एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम. आता यानंतर लहुजी सेनेचे अध्यक्ष Bhartiya Navnirman lahuji सेनेचे अध्यक्ष PS Motewad साहेब आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्वांना माझा प्रथमतः क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, महाक्रांतीवीर लहुजी साळवे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक अध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज, संत रविदास, त्याचबरोबर संत गाडगेबाबा.